Dharashiv जिल्ह्यातील काँग्रेसचे मोठे नेते बसवराज पाटील यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम केल्यानंतर आता मराठवाड्यात पक्षाला आणखीन एक खिंडार पडलेलं आहे. काँग्रेसचे निष्ठावंत अशी ओळख असलेले माजी मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. बसवराज पाटील यांनी सोमवारी आपल्या काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. आज ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा देखील सुरू आहे. यामुळे dharashiv congress पक्ष खिळखिळा होणार आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हा काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का मानला जातोय. बसवराज पाटील हे मूळचे धाराशिवमधल्या उमरगा तालुक्यातील मुरुम गावातील रहिवासी आहेत. राजकीय वर्तुळात बसवराज पाटील हे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जातात. ते काँग्रेसचे निष्ठावंत असून औसा मतदारसंघातून विधानसभेहून निवडून गेले होते. 2019 आणि 2014 अशा दोन्ही निवडणुकांमध्ये ते औसा येथून विजयी झाले होते. काँग्रेसने त्यांना आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये राज्यमंत्रीपद देखील दिलं होतं. बसवराज पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आता सगळीकडे ऐकायला मिळतेय. आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आपल्या कार्यकर्त्यांसह ते पक्षप्रवेश करतील अशी चर्चा आहे. बसवराज पाटील यांनी मात्र आपण पक्षप्रवेश करणार की नाही याबद्दल मौन बाळगले आहे.